नमस्कार, विमल गायकवाड किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी शेवग्याचे शेंगाचे पराठे बनवते. शेवग्याच्या शेंगाचे पराठे बनवण्यासाठी मी इथं 4 शेंगा घेतल्या. आता व्यवस्थित तुकडे करून वरला थोडा थोडा छिलका काढलाय. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजीही बोलतात की हप्त्यातून एक वेळेस तर मी पराठे खातो. ह्याच्या पत्त्याचे पराठे बनतात आणि ह्याच्या शेंगाचे पराठे बनतात. आता मी हे व्यवस्थित नीट करून घेते. एका शेंगाचे 2 तुकडे करून घेते. एक वेळेस मी धुवून घेतले. आता हे पाण्यातून काढून मी कुकरमध्ये टाकून देते. हे तुकडे केलेले. अर्धा चम्मच नमक टाकून घेते आणि थोडीशी हळदी. 1 कप पाणी टाकायचं आपणाला. आता मी ढक्कन बंद करून घेते. आपलं ढक्कन बंद झालेलं आहे. आता ह्याची एक शिट्टी झाली की मी गॅस बंद करते आणि थंड होऊ देते. थंड झाल्यानंतर आपण ह्याचं ढक्कन काढून घेऊया. हे व्यवस्थित शिजल्यात का शेंगा एक वेळेस बघू. थोड्या जाड शेंगा आहेत मोठ्या, त्याच्यामुळं एक वेळेस चेक करायला पाहिजे. एक वेळेस चम्मचनं दाबून बघते मी शिजल्यात की नाही हे शेंगा. व्यवस्थितशीर आपल्या शेंगा शिजल्या. आता मी साईडला काढून पसरून ठेवून दिलेले आहेत. हे थोडेसे थंड झाले की व्यवस्थित आपणाला ह्याचा पल्प काढायला मिळेल. असं चमच्यानंच आपणाला एक एक शेंग घेऊन पल्प काढायचा आहे, म्हणजे हे ह्याच्यात दसुडीही येणार नाही. चम्मचनं काढलं तर, चाकूनं काढलं तर दसुडी येण्याची हे असते, दसुडी येण्याची शक्यता असते. आता मी वाटण करून घेते. वाटण झालेलं आहे आपलं. मिरची, अद्रक, लसूण आणि जिरे. तुम्ही धना पावडरही टाकू शकतो आणि जिरे टाकू शकतो. शेंगा गरम असते तर त्याच्यामुळे मी जास्त मसाले वापरले नाही. ही मिक्सरच्या भांड्याला घेऊया टाकून. एक आपलं भांडं भरलेलं आहे तेवढ्या शेंगांना. ह्याला बंद चालू बंद चालू करून आपल्याला पिसून घ्यायचं आहे. पिसून झालेलं आहे. आता आम्ही गव्हाचं पीठ घेतले. तुम्हाला जे आवडेल ते पीठ घेऊ शकता तुम्ही. हिंग आणि हळदी टाकून घेते मी. 1 चम्मच ओवा आहे, हे हाफ चम्मच नमक, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर घेतली मी. आणि हे आपण बंद चालू करून पिसून घेतलेला शेंगाचा पल्प आहे, आतमधला ग्रह आहे. हे खूप सारी कोथिंबीर टाकून घेते मी. तुम्हाला आवडेल तसे प्रमाणे घाला तुम्ही. हे वाटलेलं वाटण आपलं. हे आपल्या शिजवलेल्या शेंगाचं पाणी आहे. पहिले सारं मिक्स करून घेऊया, नंतर लागेल तसं पाणी टाकूया. असं आपणाला पीठ टिंबून घट्टसा गोळा करायचा आहे.
अर्धा तास मी हे ठेवून दिलेलं होतं पीठ. घट्ट गोळा केला तर आपण 10 मिनिट ठेवू शकता आणि थोडा पातळ जर झाला गोळा तर मग पटमन करावा लागेल, त्याच्यामुळं घट्टच गोळा करायला पाहिजे. आतमधून मी तेल लावून घेतले आणि आता लाटून घेऊया. खालून वरून कोरडं पीठ लावून आपणाला लाटून घ्यायचे आहेत हे पराठे. आतमधून तेल नाही लावलं तर चालते. व्यवस्थित आपणाला पातळसा असा लाटून घ्यायचा आहे. खूप छान पराठे होते. तवा गरम झालेला आहे. आता आम्ही पराठा टाकून घेतले. असे पराठे आपणाला खालून वरून शिकून घ्यायचे आहेत. तुम्हाला इथं आवडत असले तर तेलही लावू शकता आणि तूपही लावू शकता. मी तेल लावत आहे. व्यवस्थित आपले पराठे असेच सारे बनवून घेते मी. सारे पराठे झाल्याच्या नंतर मी प्लेटची तयारी करते. आपले पराठे झालेले आहेत. तुम्ही दह्यासोबत, चटणीसोबत, आचारसोबत, कशासोबतही खाऊ शकता. व्हिडिओ पसंत आला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.